ऋषिकेश मदने व अनुराधा यांचा 14 एप्रिल 2024ला विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर एक महिन्याच्या आत पती त्रास देऊ लागला. दागिने दिले नाही म्हणून शिवीगाळ, मारहाण करत होता. यावेळी सासरच्यांनी त्याला चांदीचे ब्रेसलेट करून दिले. पुढे काय घडलेलं आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता यावेळी सासरच्यांनी त्याला चांदीचे ब्रेसलेट करून दिले तरीसुद्धा तो तिला त्रास देतच होता. याबाबत तिने आपल्या माहेरी कळवल्यानंतर तिला माहेरी घेऊन आले. यानंतर सासरच्या लोकांनी मध्यस्थीनंतर त्रास देत नाही असं कबूल करून तिला पुन्हा भादोले गावी आणले. परंतु त्यानंतर पुन्हा नवी मोटरसायकल घेण्यासाठी 1.5 लाख रुपये घेऊन ये असं म्हणून मारहाण व छळ सुरू केला. वारंवार होणाऱ्या मारहाणीस कंटाळून तिने राहत्या घरी मंगळवारी आपली जीवनयात्रा संपवली. जीवनयात्रा संपवल्यानंतर घटनेनंतर पतीने फोनवरून माहेरला कळवले. यावेळी संतप्त नातेवाईकांनी CPR हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. पती, सासू, ननंद यांना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी भादोले येथे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संबंधित तिघावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. याबाबतची फिर्याद मुलीचे वडील परसराम यलमार यांनी दिली. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली. तपास पोलीस निरीक्षक विलास भोसले अजूनपर्यंत तपास करत आहेत. विशेष म्हणजे अवघ्या 7 महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या गर्भवती महिलेने सासरच्या छळाला कंटाळून आपल्या राहत्या घरी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. ही घटना मंगळवारी घडलेली आहे. अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली आहे.